थ्रीची शूटिंग चालू असता वेळेस ऋतिकच्या लाईफमध्ये
ताजा ताजा कली खिली है, हम उसके दीवाने हैं.
तुम्हाला माहिती आहे का, वयाच्या एकविसाव्या वर्षी याच ऍक्टरला स्पाईनच्या एका बिमारीमुळे डॉक्टरांनी डान्ससाठी अनफिट घोषित केलं होतं. पण नंतर त्याच ऍक्टरने त्याच्या will पॉवरने सुपर डान्सर म्हणून Bollywood एंट्री मारली.
सितारों की महफिल में गूंजेगा तराना के होठों पे आया है दिल का फसाना.
तुम्ही विश्वास नाही करणार, व्हॅलेंटाईन्स डेच्या दिवशी तीस हजार प्रपोजल आलेल्या या ऍक्टरला त्याच्या पत्नीने लग्नाच्या चौदा वर्षानंतर त्याला डिवोर्स दिला आणि हा डिवोर्स Bollywoodचा सगळ्यात महागडा डिवोर्स ठरला. कोण आहे हा ऍक्टर जो वयाच्या पन्नासाव्या वर्षी पण एवढं फिटनेस मेंटेन करतो की तो अगदी वीस पंचवीस वर्षाचा वाटतो? तर कोण आहे हा ऍक्टर, तर चला जाणून घेऊया.
कि क्या तुम्हें वो पत्थर दिख रहा है? किधर है? मुझे तो दिख ही नहीं रहा.
त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Filmy Maharashtra चॅनलवर. आज मी तुम्हाला Hritik Roshan याच्याबद्दल काहीतरी सांगणार आहे, जो की Bollywoodचा सगळ्यात स्टायलिश आणि हँडसम व्यक्ती म्हणून ओळखला जातो.
Hritik Roshan.
Hritik Roshan.
Hritik Roshan.
Hritik Roshan.
Hritik Roshan.
Hritik Hritik Roshan.
Hritik Roshan.
Hritik Roshan undoubtedly. Hritik Roshan.
I mean, everyone's crush is Hritik Roshan.
My first crush, Hritik Roshan. Film, and I love Hritik Roshan.
Long back is Hritik Roshan.
आणि ज्याने खूप वेळा जगातल्या सगळ्यात हँडसम ऍक्टरचा अवॉर्ड पण जिंकलेला आहे, असा अभिनेता ज्याला बॉलिवूड इंडस्ट्रीमध्ये Greek God म्हणून ओळखले जाते. याच्या पहिल्याच फिल्मने बॉक्स ऑफिसचे सगळे रेकॉर्ड तोडले होते आणि सगळ्यात जास्त अवॉर्ड जिंकून Guinness book of world record मध्ये त्याचं नावही दर्ज केलं होतं. आज आपण गोष्ट करतोय ऋतिक रोशनची. त्याचा जन्म दहा जानेवारी एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये मुंबई इथे झाला. ज्याचे वडील राकेश रोशन हे त्या काळातले एक प्रसिद्ध अभिनेते होते आणि एवढंच नाही तर त्यांचा पूर्ण परिवार हा पण फिल्म इंडस्ट्री सोबत जोडलेला होता. ऋतिकला लहानपणापासूनच फिल्म इंडस्ट्रीमध्ये आवड होती आणि त्याला लहानपणापासूनच ऍक्टर बनायचं होतं. पण राकेश रोशनची अशी इच्छा होती की त्यांनी दुसरं काहीतरी करिअर चूज करावं.
मेरा बेटा इंजीनियर बनेगा.
मग वेळ आली ती राकेश रोशनच्या कहो ना प्यार है या मूवीची. राकेश रोशन यांना या मूवीमध्ये शाहरुख खानला मेन रोल मध्ये घ्यायचं होतं, पण काही कारणास्तव शाहरुख खानला या मूवीची स्क्रिप्ट आवडली नाही आणि शाहरुख खानने या मूवीला नकार दिला. या गोष्टीचं राकेश रोशनला वाईट वाटलं आणि त्यानंतर त्यांनी Hritik Roshan यालाच कहो ना प्यार है या मूवीच्या मेन रोल मध्ये हिरो म्हणून घोषित केलं आणि ऋतिक रोशनने सिद्ध देखील करून दाखवलं की ते या रोलसाठी परफेक्ट आहेत.
मैं तुम्हें इतना प्यार करता हूँ, इतना प्यार करता हूँ कि जब भी तुम अपनी आंखें खोलोगी तो मुझे अपने सामने पाओगी.
त्यानंतर ऋतिक रोशनच्या भरपूर मूवी झाल्या, पण त्या प्रेक्षकांना फारशा काही आवडल्या नाही. त्यानंतर मूवी आली कोई मिल गया, ज्याने ऋतिक रोशनच्या लाईफचा काया पलटून टाकला.
आज का दिन बहुत इंपॉर्टेंट है भगवान. आज मैं नई क्लास में जा रहा हूँ, सेवन्थ स्टैंडर्ड. जरा मेरा ख्याल रखना भगवान.
कोई मिल गया या मूवीसाठी ऋतिक रोशनला बेस्ट ऍक्टर अवॉर्ड पण मिळाला.
हैला हैला जो तरस गई रे, फिर कोई घटा बरस गई रे.
त्यानंतर आलेल्या ऋतिक रोशनच्या लक्ष्य मूवीमध्ये ऋतिक रोशनचं गाणं मैं ऐसा ही क्यों हे खूप हिट झालं आणि अगदी प्रेक्षकांच्या ओठांवर होतं.
मैं ऐसा क्यों हूँ, मैं जैसा हूँ, मैं वैसा क्यों हूँ, करना है क्या मुझको.
त्यानंतर आलेली ऋतिक रोशनची मूवी क्रिश.
आओ सुनाओ प्यार की एक कहानी, एक था लड़का एक थी लड़की दीवानी.
या मूवीने एक सुपर हिरो क्रेज इंडियामध्ये आणलं. हा शक्तिमान नंतर भारताचा पहिला सुपर हिरो आपल्याला पाहायला भेटला. क्रिश मूवी मधले असलेले पूर्ण स्टंट्स हे ऋतिक रोशनने स्वतः केलेले आहेत. या फिल्मसाठी त्यांना फिल्म फेअर कडून बेस्ट ऍक्टर अवॉर्ड मिळाला. यानंतर आलेली धूम टू मूवी बॉक्स ऑफिसवर सुपरहिट ठरली. या मूवी मधल्या चोराच्या रोलसाठी ऋतिक रोशनला तिसऱ्या वेळेस फिल्मफेअर मिळाला.
Award for the best actor goes to Hritik Roshan.
साल दोन हजार तेवीस ऋतिक रोशनसाठी खूप खास ठरला, कारण यावर्षी ऋतिकला दोन सुपरहिट मूवीज मिळाल्या, ज्यातली एक म्हणजे सुपर थर्टी
अरे आज राजा का बेटा राजा नहीं बनेगा, राजा वही बनेगा जो हकदार होगा.
आणि दुसरी म्हणजे वार.
आज कुछ लम्हों के लिए बिगड़ी राहों पे तुम पैरों को मोड़ दो, ते वो सारे तोड़ दो. हो.
त्यानंतर दोन हजार बावीस मध्ये विक्रम वेधा फिल्म आली आणि ती जशी आली तशीच निघून गेली.
गजब बेइज्जती है.
ठीक आहे, आता थोडं वळूयात त्यांच्या पर्सनल लाईफकडे. जेव्हा ऋतिकने त्याच्या पहिल्या फिल्मपासून Bollywood मध्ये डेब्यू केला तेव्हा त्याला जवळपास लग्नाचे तीस हजार प्रपोजल मिळाले, पण त्यांनी चूज केली त्यांची लहानपणीची मैत्रीण खान यांची मुलगी सुजैन खान. यांनी अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार साली लग्न केलं. पण त्यांचा डायव्हर्स नेमका नंतर का झाला सांगतो. ऋतिक रोशनच्या अफेअर्स मध्ये सर्वात पहिले नाव आहे ते करीना कपूरचं, ज्यांनी एक सोबत खूप चित्रपटांमध्ये काम केले आणि हे मैं प्यार की दीवानी हूँ या फिल्म मध्ये खूप जवळ आलेत आणि डेट करायला लागली.
लड़का ये कहता है लड़की से, होठों पे दबी दबी हंसी से.
आणि जेव्हा ही न्यूज उडत उडत सुजनपर्यंत पोहोचली तेव्हा सुजनने ऋतिकची याबद्दल विचारपूस केली आणि त्यानंतर ऋतिकने करीनासोबत कोणतीच मूवी केली नाही. त्यानंतर ऋतिकच्या लाईफमध्ये आली मेक्सिकन ब्युटी बार्बरा मोरी आणि परत ही न्यूज सुजनपर्यंत पोहोचली आणि या न्यूज नंतर तर त्यांच्यात वाद व्हायला लागले. सुजन समजून गेली की यानंतर ऋतिकवर भरोसा ठेवण्यात काही अर्थ नाहीये. काही विनवण्या करून सुजन ऋतिकच्या लाईफमध्ये परत आली. पण साल दोन हजार तेरा क्रिश थ्रीची शूटिंग चालू असता वेळेस ऋतिकच्या लाईफमध्ये नाही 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 कंगना रणावत आली. यानंतर फायनली Hritik Roshan आणि सुजैन खान यांचा डायव्होर्स झाला आणि या डायव्होर्स मध्ये ऋतिक रोशनला चारशे करोड रुपये द्यायचं काम पडलं. ही होती ऋतिक रोशनची लाईफ स्टोरी. कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला कशी वाटली. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.